नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच काही ना काही रंजक गोष्टी घडत असतात. अशीच एक घटना काल घडली आणि राजकीय वर्तुळात चर्चेचा रंग चढला. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची एक ऑडिओ क्लिप सर्वांना ऐकायला मिळते. लक्ष्मण हाके यांच्या नावाचा हा कथित ऑडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामुळे लक्ष्मण हाके आंदोलनासाठी लाच घेतात असे आरोप त्यांच्यावर होत आहेत. या एका क्लिपमुळे फक्त एक व्यक्ती नाही तर संपूर्ण राज्यातील ओबीसी समाज, त्यांच्या नेतृत्वाची ताकद आणि आरक्षणाच्या लढ्यातील राजकीय खेळी सगळं प्रश्नचिन्हाखाली आलंय. क्लिपमध्ये काय ऐकायला मिळतंय ते आपण पाहूया. दरम्यान या क्लिपची पुष्टी टाईम महाराष्ट्र करत नाही.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो का आपण भेटू. ऐका ना, ऐका, माझं अकाउंटच नाही, अकाउंटला मी पैसे घेत पण नाही.
हा सर बोल. हम्म.
ते माझा मित्र आहे, ड्रायव्हर आहे, त्याचा अकाउंट नंबर दिलाय तुम्हाला.
हां हां बरं बरं बरं.
हं?
तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतेत.
काय करता आपण?
हा भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते.
काय करताय काय करताय?
तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला? जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय, एवढं जरांगेला बोलताय, सुपाऱ्या घेताय, मानाच्या ना मानाची लाज कशी वाटत नाही रे तुला? शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला, दोनशे मतं पडली, तुझी अवकात नाही साले, आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो, जनाच्या ना मानाची तरी वाटू दे. हा.
ही क्लिप बाहेर आल्यानंतर हाके यांची चांगलीच अडचण झाली, पण त्यांनी लगेच भूमिका स्पष्ट केली. त्यांनी ठाम सांगितलं, हा कट आहे, मला अडकवण्यासाठी हे सगळं रचलं गेलंय. जर मी खरंच लाच घेतली असेल तर मला जेलमध्ये टाका, ट्रान्झॅक्शन काढा आणि तपासा. आम्ही ओबीसींच्या लढ्यासाठी झटतोय, आम्हाला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे. हाके यांची काय भूमिका आहे ते पाहूया.
तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामध्ये व्हिडिओ करणार फोन करणाऱ्याचा आणि दोन्हीकडचे नंबर आहेत त्यामध्ये. त्या नंबरवर जर त्यांनी कसं अशा पद्धतीचं काही इरेग्युलर कोणी वागलं असेल, पैसे दिले असतील, घेतले असतील आणि कायदा भंग केला असेल तर आम्हाला उचलून तुम्ही जेलमध्ये टाका. कारण आम्ही ओबीसीची चळवळ उभी करतोय, महाराष्ट्रात रात्रंदिवस पळतोय, मेळावे आंदोलनं करतोय आणि काही लोक उदार अंतकरणानं आम्हाला कोणी पाच हजार दहा हजार रुपये देत आहे, आणि असं तुम्हाला आम्हाला पैसे द्यायचे आहेत म्हणायचं आणि रेकॉर्डिंग करायचं आणि ते व्हायरल करायचं, हा फक्त बदनामी आणि हे आंदोलन थांबवण्याचा हे कटकारस्थान आहे. याच्या पलीकडे मी या व्हिडिओला जास्त किंमत देत नाही.
कोण असेल याच्या पाठीमागे एवढे मोठं?
तुम्हाला माहिती आहे ना, कित्येक दिवसापासून हल्ले होत आहेत, वेगवेगळे आरोप होत आहेत. माझ्या ओबीसी बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की ओबीसीचा आवाज उठवला, ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने बोललो म्हणून हा जर बदनामीचं किंवा षडयंत्र असेल तर याला लक्ष्मण हाके घाबरणारा नाही, थांबणारा नाही. ओबीसीची चळवळ मोठ्या नेटानं या महाराष्ट्रामध्ये उभी राहील.
यावर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील प्रतिक्रिया दिली.
आता ते मी व्हिडिओ पूर्ण ऐकला, कशा पद्धतीने तो बोलला. एखादे चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे ओबीसीचा, तो नेता फिरतोय लक्ष्मण हाके, मोठमोठ्या सगळीकडे त्याला सभेला लोक बोलवत आहेत आणि काम करत असताना एखादी जर माणूस म्हणतो की तुम्हाला मदत करायची आहे तर कोण नाही म्हणणार? काय वाईट काय आहे त्याच्यात? त्यांनी मागितलं काय? पुढच्यानी नालायकांनी त्यांनी ते त्याला बदनाम करण्यासाठी केलेले षडयंत्र आहे. यांनी स्वतःहून मागितलं नाही, तो स्वतःहून बोलला मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, तुम्ही ओबीसीचं काम करताय तर ठीक आहे बाबा, कर मदत. हे काय वाईट आहे? हे फुकट झालंय काय? मग हे एवढे जे आंदोलन झाले सगळ्यांचे, यांनी काय पैसे घेतले नाही काय? बिना पैशानं आंदोलन केले काय बाकीच्यांनी त्या लक्ष्मणला बदनाम करण्यापेक्षा?
म्हणजेच एका छोट्याशा ऑडिओ क्लिपमधून राज्यातील मोठं समीकरण पुढे आलंय. प्रश्न केवळ एवढाच नाही की हाके पैसे घेत होते की नाही. खरा प्रश्न आहे या आरक्षणाच्या मुद्द्यांवरून सुरू असलेलं राजकारण अजून पुढे कोणतं वळण घेणार आहे. सोशल मीडियावर या क्लिपनंतर प्रचंड चर्चा सुरू झाली. काही लोक म्हणतात हा हाके यांचा खरा चेहरा आहे, समाजाच्या नावाखाली पैशांचा खेळ चालतो. तर काहींचं म्हणणं आहे हा एक सेटअप आहे हाके यांना मुद्दाम अडकवण्याचा. राजकारणात प्रत्येक घटनेचा उपयोग होतो, अपघाताने काही घडत नसतं. ही ऑडिओ क्लिपही तशीच आहे. कदाचित ती हाके यांना अडकवण्यासाठी वापरली गेली असावी. आता पुढचा प्रश्न असा आहे, हाके यांना या प्रकरणातून राजकीय नुकसान होईल का, की उलट ते हा कट आहे असं सांगत सहानुभूती मिळवतील? एका फोन कॉलवरून सुरू झालेली ही गोष्ट आता थेट ओबीसी चळवळ, आरक्षणाचं राजकारण आणि महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणापर्यंत पोहोचली आहे. तुम्हाला काय वाटतं, हाके यांच्या विरुद्ध रचलेला हा कट होता की खरंच हाके यांनी लाच मागितली असेल? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.